शिर्डी येथील श्रीरामनवमी उत्सव पाच ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत उत्साहात संपन्न झाला या उत्सव कालावधीत साई संस्थांना तीन दिवसात तब्बल चार कोटी सव्वीस लाख रुपये इतकी देणगी प्राप्त झाली आहे तर या उत्सव काळातील साई प्रसादालयात एक लाख एकसष्ट हजार साई भक्तांनी भोजन प्रसादाचा लाभ घेतला साई भक्तांना दर्शन रांगेत एक लाख शहात्तर हजार दोनशे मोफत बुंदी प्रसाद पाकिट यांचे वाटप करण्यात आले साई संस्थांच्या वतीने ठिकठिकाणी लाडू प्रसाद विक्री लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर लाडू प्रसाद पाकिटाची विक्री झाली अशी माहिती संस्थांचे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी दिली आहे साईबाबांनी त्यांच्या ह्यातीमध्ये एकोणीसशे अकरापासून पासून शिर्डी येथे श्रीरामनवमी उत्सव सुरू केला होता चालू वर्षी हा आपला एकशे चौदावा श्रीरामनवमी उत्सव या शिर्डीमध्ये संपन्न झालेला आहे हा उत्सव तीन दिवस चालतो यावर्षी पाच एप्रिल ते सात एप्रिल हा उत्सवाचा कालावधी होता या उत्सवाच्या कालावधीमध्ये साधारणतः अडीच लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि जेव्हा भक्त दर्शनाकरता येतो तेव्हा त्यांनी साईबाबांना बरसो बर दान दानपण केलेलं आहे या तीन दिवसामध्ये जे आपल्याकडं दान प्राप्त झालं त्याचे आज मोजदात केलेली आहे या मोजदियांती जवळपास चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी एवढी देणगी ह्या तीन दिवसामध्ये प्राप्त झालेली आहे या देणगीचा आपण तपशील बघितला तर यामध्ये एक कोटी सदुसष्ट लाख एकूण नव्वद हजार अठ्ठ्याहत्तर एवढी रक्कम दक्षिणपेटीमध्ये प्राप्त झालेली आहे देणगी काउंटर जे दे संस्थांमध्ये आहे त्याच्यामध्ये एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये प्राप्त झालेले आहेत आपल्याकडं <coughs> आरती पासेस आणि दलसेन पासेसच्या माध्यमातून सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे काही लोकांनी ऑनलाईन पण देणगी दिलेली आहे काहीने चेकनी दिली मनी ऑर्डर पण केली आहे याच्या माध्यमातून एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे काही भक्तांनी सोने पण दान केले आहे हे सोने जवळपास त्र्याऐंशी ग्राम एवढे सोने देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत हे सोन्याची आपण किंमत बघितली तर ती सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी एवढी होते काही भक्तांनी सो चांदी पण दान केलेली आहे दोन हजार तीस ग्राम एवढी चांदी या दा दान स्वरूपात प्राप्त झाले आहे चांदीची किंमत बघितली तर ते एक लाख एक एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढी होते या साई भक्तांनी जे साई भक्त दर्शनाकरता आले त्या साई भक्तांच्या आपण भोजनाची पण व्यवस्था केली होती या उत्सव कालावधीमध्ये जवळपास साई प्रसादालयामध्ये एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस एवढ्या साई भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे जे भक्त दर्शनाकरता आले त्यांना आपण बुंदीचं पाकिट हे त्यांना प्रसाद म्हणून देत असतो या कालावधीमध्ये एक लाख शहात्तर हजार दोनशे एवढ्या भक्तांना बुंदी प्रसादाचं वाटप केलेले आहे काही साऱ्या भक्तांनी जे लाडूचे पाकिट असतात ते पण घेतलेले आहेत एकूण या उत्सव कालावधीमध्ये तीन लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर एवढी लाडू पाकिटांची विकते झालेले आहे या लाडू पॅकेट विक्रीच्या माध्यमातून संस्थानला बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये पास झाले आहेत जेवढे काही साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये आले या सर्व साई भक्तांची आपण राणेपदची व्यवस्था केली होती संस्थानचे पाच जे निवासस्थान आहेत त्यामध्ये साईप्रसाद निवासस्थान साईबाबा भक्त निवास दौरावती निवासस्थान साई आश्रम निवास आणि साई धर्मशाळा या ठिकाणी साई भक्तांनी निवास व्यवस्थेचाही लाभ घेतलेला आहे उत्सव कालावधीमध्ये जास्त गर्दीची अपेक्षा धरून आपण साई भक्ताकरता मंडपाची पण व्यवस्था केली होती बऱ्याचशा साई भक्तांनी या मंडपामध्येही निवास व्यवस्थेचा लाभ घेतलेला आहे एकूणच या उत्सव कालावधीमध्ये साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडके प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी शिर्डी अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा